शहरातील सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मोहम्मद युनुस सर यांचा निवृत्ती सत्कार सोहळा संपन्न. Jalna शहरातील सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळेत आज दिनांक 31 रोजी मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास एका भावनिक आणि सन्माननीय वातावरणात निवृत्ती सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मोहम्मद युनुस सर यांना त्यांच्या 32 वर्षाच्या समर्पित सेवेसाठी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मोहम्मद इक्बाल कुरेशी साहेब, अध्यक्ष, sir Ahmad Khan education and welfare society, मुख्य अतिथी म्हणून श्री अब्दुल खुदूस sir, secretary, Syed sir Ahmad Khan education and welfare society. प्रमुख पाहुण्यांनी मोहम्मद युनुस सर यांचा शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाचं कौतुक करताना त्यांना विद्यार्थ्यांसाठीच्या तळमळीची विशेष नोंद घेतली. शाळेच्या मुख्याध्यापक अन्सारी मतीन सर यांनी आपल्या भाषणात म्हणलं, मोहम्मद युनुस सर हे शाळेच्या यशस्वी वाटचालीचं एक महत्त्वाचा आधारस्तंभ होतं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे शेकडो विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल झालंय. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी श्री मोहम्मद युनुस सर यांच्यासाठी विशेष भांडण आणि गायन सादर केलं. त्यांच्या सहकार्यांनी आठवणींना उजाळा देत भावनिक शब्दात त्यांचे आभार मानले. श्री मोहम्मद युनुस सर यांनी आपल्या उत्तरपर भाषणात शाळेतील प्रत्येक व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे शिक्षण घेण्याचा सल्ला दिला. ही शाळा म्हणजे माझे दुसरं घर होतं. इथं घालवलेले प्रत्येक दिवस आयुष्यभर लक्षात राहतील, असं ते म्हणाले. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी त्यांच्या निवृत्तीला निरोप देताना डोळ्यात पाणी आणले. कार्यक्रमचं सूत्रसंचालन श्री नासीर अहमद सर यांनी केले. या कार्यक्रमात शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. शेवटी गयूर सुभानी यांनी आभार मानले.